फुलं ते गिफ्ट करतोय आणि यांचे आभार मानतोय.
नमस्कार मंडळी, सर्वांना साईमय सकाळ. तर मंडळी, आजचा दिवस आहे सहावा आणि आजच्या दिवसाला आपण सुरुवात केली आहे. पाठीमागे थोडा नाश्ता, चाय वगैरे पियालो आणि परत आपण इकडे आलो. आणि आज आपल्या या संघा या पूर्ण ह्याच्यातला एकाचा वाढदिवस आहे. त्याचा वाढदिवस आपण चालता चालता सेलिब्रेट करतोय. तर चला मंडळी, बघूया साई दिंडी पालखी 2025.
साईराम मित्रांनो, तर आजचा दिवस आपल्यासाठी खास आहे, कारण आपल्या एक साई वारकरीचा जन्मदिवस आहे.
वाढदिवस.
चला गाणं बोला. तर आपण या ठिकाणी चालता चालताच त्याचा बर्थडे सेलिब्रेट करूया. 3 2 1. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, Aba Aba, happy birthday to you, Aba Aba, happy birthday to you, Aba, happy birthday to.
तर मंडळी, सकाळचं थंडगार वातावरण आणि निसर्गाचं सौंदर्य सकाळ सकाळचं. ह्या वाटेवरती चालून आपल्या गावची वाट आहे अशीच वाटते. गावाला गावंडामध्ये जसं चालतो तसंच वाटतं.
वैजी गावचे सुपुत्र आबाशेठ मोरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त आज सिन्नर घाटाच्या पायथ्याला घेतलेली 4 गुंठ जागा याला आम्ही मित्रपरिवार साईबंधू यांच्यातर्फे गिफ्ट आणि त्याच शेतातली 2 पानं 2 फुलं ते गिफ्ट करतोय आणि यांचे आभार मानतोय.
त्यांच्या नावावर.
मंडळी आजचा नाश्ता मिसळ आहे, सगळं बसला तिकडे.
फटाफट भेटतो ना.
तर मंडळी नाश्ता करून आता आपण निघालोय परत. आता आपला प्रवास आहे सिन्नर घाटामध्ये. साईवारीतला दुसरा महत्त्वाचा घाट म्हणजे सिन्नर घाट आणि त्याचा प्रवास आपण चालू केला आहे परत. थोडा दमायला झाला आहे पण ठीक आहे. काय बोलतो
साईराम.
दादाच्या पायाला फोड आलाय तरी पण चालतोय. ए बाबा झाला काय? झाला काय? काय काय मग दाखवायला पाहिजे ना बाबा. काय मग पार्टीला काय आज?
पार्टीला सगळीकडे नाश्ता दिला आहे सगळ्या मंडळींना, मिसळपाव
मंडळाकडनं होता का तुझ्याकडनं होता?
माझ्याकडून होता. मंडळ काय आणि मी काय सर्व एकच आहे. आता आपण दुपारी नाश्त्याला बघूया, पनीर आहेत का सुरण आहेत का छोलेची भाजी आहे, बघूया. सांगतो त्यांचा अजून आयोजकांचा फोन नाही आलाय, फोन आला की तुम्हाला नक्की सांगणार.
वेदू मगाशी मोबाईल कसा हरवलास?
मोबाईल लय बेकार हरवला, आता भेटला बघ.
मग तुला रिंग वाजली तर आवाज नाही का आला?
आवाजच नव्हता येत.
मग तेवढा परत पाठी गेला शोधायला. ए आबा द्राक्ष.
अरे पोरा नाराज करून जातो तुझ्या पुढे. ए आबा, आबा, ए आबा.
मंडळी सिन्नरचा घाट चढायला घेतला आपण. आजूबाजूला निसर्ग खूप चांगला मस्त दिसतोय आणि जास्त करून ना टोमॅटोची शेतीच जास्त काही बघून केली जाते इथे. येताना पण मका आणि टोमॅटो असंख्य प्रमाणात दिसले आपल्याला शेती त्यांची.
साईमय दुपार मंडळी, दुपारचा आराम झाला आहे आता सगळ्यांचा. आता पालखी थोड्याच वेळात निघेल, पालखी थोड्याच वेळात निघेल पुढच्या मुक्कामाकडे. तर मंडळी पालखी निघाली पुन्हा एकदा पुढच्या वाटेला.
माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
तर मंडळी आपल्याला चालता चालता सिन्नर शहर लागलेलं आहे.
गाणं बोलत गाणं बोलत.
मावा कुल्फी खाय पायी चालत जाय, मावा कुल्फी खाय, एक बार खाय ओ बार बार खाय, एक बार खाय ओ बार बार खाय, मावा कुल्फी खाय, शिर्डी चालत जाय, मावा कुल्फी खाय.
आपला संध्याकाळचा नाश्त्याचा मुक्काम आलाय. नाश्ता करूया थोडा आणि पुन्हा एकदा आपल्या साईवारीला सुरुवात करूया.
म्हणजे आजच्या नाश्त्याला भेळ आली आहे.
शिवाजी
या मंडळी नाश्ता करायला या.
खरंच खूप छान भेळ आहे. आणि आपली
3 दिवस झाले आम्ही या भेळीची वाट बघतोय आणि आज ती भेटली आम्हाला.
आणि आपली लेजेंडरी मंडळी आज आपल्या सोबत आहे.
टोपी कुठं होती? तिकडं असेल बघ. मंडळी आपल्या हॉलवर आपण पोहोचलो आज. आजचा जो मुक्काम आहे तिकडे पोहोचलो आपण. दिवस खूप चांगला गेला. थोडं आपल्याला बरं पण नव्हतं आज, कणकण होते अंगामध्ये, तर बरा गेला तसा त्या मानाने बोललं तर बरा गेला आहे. तर म्हणजे आतमध्ये साईंची आरती चालू आहे, ती तुम्हाला बघायला भेटेलच. आतमध्ये जाऊया पहिलं आणि नंतर मग जेवण करून आजच्या व्हिडिओला करूया समाप्ती. तर चला मंडळी आरतीकडे जाऊया.
आरती करू बाबांची आरती, उठा हो माधव, ओवाळू हर माधव, साई माधव, ओवाळू हर माधव, करुणिया स्थिर मन, भाव गंभीर हे ध्यान, साईंचे ध्यान, भाव गंभीर हे ध्यान, कृष्ण दत्त साई, जळो चित्त तुझे पायी, चित्त देवा पायी.
मंडळी चला आजच्या दिवसाला करूया राम राम. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना साईमय रात्र.